नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका मोठ्या आणि महत्त्वाच्या प्रकल्पाविषयी, पुणे रिंग रोड. आपण याच्या अगोदर पुणे रिंग रोड प्रकल्प या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहिली आहे. जर कोणी तो व्हिडिओ बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तो व्हिडिओ जरूर पहा. हा प्रकल्प पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरातील वाढती वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी आखण्यात आला आहे. पण हा रिंगरोड खरंच उपयोगी ठरेल का, की तो देखील नवीन समस्यांना जन्म देईल? चला तर मग सविस्तर जाणून घेऊया. पुणे रिंग रोड प्रकल्पाची पार्श्वभूमी. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच पीएमआरडीएने पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील वाहनांच्या वाढत्या संख्येवर उपाय म्हणून एक महत्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला आहे, रिंगरोड. हा रिंगरोड म्हणजे एक वर्तुळाकार मार्ग आहे, जो शहराच्या बाहेरील बाजूने जाईल आणि विविध राष्ट्रीय व राज्य महामार्गांना जोडेल. या प्रकल्पाचा उद्देश स्पष्ट आहे: शहरात प्रवेश न करता वाहने बाहेरून फिरवणे, वाहतूक कोंडी टाळणे. पिंपरी चिंचवडसह उपनगरांचा विचार. पिंपरी चिंचवड, हडपसर, बाणेर, हिंजवडी, चाकण, तळेगाव, आळंदी या सर्व भागांतून हजारो नागरिक दररोज पुण्यात ये जा करतात. या भागांची रिंग रोडद्वारे थेट कनेक्टिव्हिटी वाढवली जाणार आहे. यामुळे मुंबई पुणे महामार्ग, सोलापूर रोड, सातारा रोड यांच्यावरचा ताण कमी होईल असं प्रशासनाचं म्हणणं आहे. पण रिंग रोडचा उद्देश सफल होईल का? संपूर्ण प्रकल्पाचा उद्देश वाहतूक कोंडी कमी करणे हा असला तरी तज्ज्ञांचं म्हणणं वेगळं आहे. प्रश्न उपस्थित होतोय, रिंग रोड फक्त वाहनांसाठी की प्रवाशांसाठीही? आजही शहरात बस, लोकल आणि मेट्रो यांची मर्यादित सुविधा आहे. सार्वजनिक वाहतूक यंत्रणा सक्षम नाही. त्यामुळे बहुतेक नागरिक खासगी वाहनांचा वापर करतात. आणि हेच विशेष कारण आहे की रिंगरोड सुरू झाला तरी वाहनसंख्या वाढणारच. कोंडी कमी होईल का हे सांगता येत नाही. राजकीय इच्छाशक्तीचा अभाव. पी एम आर डी A हद्दीतील अनेक निर्णय राजकीय पातळीवर लटकत आहेत. प्रशासन आणि राजकारणात समन्वयाचा अभाव आहे. अनेक विभाग काम करत असले तरी एकत्रित धोरण नाही. यातून रिंगरोड सारखे प्रकल्प संथ गतीनेच वाटचाल करताना दिसतात. P M P M L आणि सार्वजनिक वाहतुकीचा भार. पुणे, पिंपरी चिंचवड आणि आसपासचा परिसर बघितला तर एकमेव कार्यरत सार्वजनिक वाहतूक सेवा म्हणजे P M P M L bus. होय, मेट्रो आहे, पण ती सध्या केवळ मध्यवर्ती भागापुरतीच मर्यादित आहे. तसंच पुणे लोणावळा लोकल सुद्धा फक्त ठराविक नागरिकांसाठी उपयुक्त आहे. त्यामुळे सारा भार बस सेवेकडे वळतो आणि पीएम पीएमएलही यामध्ये तोकडी ठरते. अद्याप पर्यायांवर गंभीर विचार नाही. पुण्यात दरवर्षी हजारो नवीन वाहनं नोंदली जातात. यासाठी उपाय म्हणजे मोठे रस्ते नव्हे, तर परिणामकारक सार्वजनिक वाहतूक. ट्राम, उपनगरी railway, B R T, metro, bus transit हे सगळं योजनाबद्ध असणं गरजेचं आहे. पण दुर्दैवाने पी एम आर डी A अशा योजनांवर अजून गंभीर विचार करताना दिसत नाही. पुण्याचा प्रकल्प आपण नवी मुंबईप्रमाणेच पाहिला तर फरक स्पष्ट दिसतो. मुद्दा Pune, P M R D A, Navi Mumbai.
M M R D A ring road प्रस्तावित, संथ गती, कार्यान्वित व प्रगत. मेट्रो केवळ आराखडा, प्रत्यक्षात लोकल, मेट्रो, विमानतळ कनेक्टिव्हिटी अजून नियोजनाधीन. कार्यान्वित सार्वजनिक वाहतूक अपुरी, विस्कळीत, नियोजित सक्षम. पीएमआरडीएने काय उपाय करायला हवेत? एक, लोहमार्गासाठी स्वतंत्र आराखडा तयार करावा. दोन, रिंग रोडच्या बाजूने उपनगरीय रेल्वे मार्ग निश्चित करावा. तीन, राज्य व केंद्र सरकारकडून निधी मिळवून प्रकल्प गतिमान करावा. चार, मेट्रोच्या तुलनेत उपनगरीय रेल्वेचा अधिक प्रभावी पर्याय म्हणून विचार करावा. पुणे रिंगरोड महत्त्वाचे तपशील. प्रशासकीय मंजुरी चौदा हजार दोनशे कोटी रुपये. एकूण लांबी त्र्याऐंशी पूर्णांक बारा शतांश किलोमीटर. एकूण रुंदी पासष्ट metre. Railway overbridge R O B दोन, बोगदे अकरा, एकूण बारा पूर्णांक बासष्ट शतांश किलोमीटर. प्रमुख पूल सतरा, इंटरचेंजेस नऊ. जर पुणे रिंगरोड योग्य पद्धतीने सार्वजनिक वाहतुकीला केंद्रस्थानी ठेवून तयार झाला, तर तो पुण्यासाठी गेम चेंजर ठरू शकतो. पण जर तो केवळ चारचाकी वाहनांसाठीच मर्यादित राहिला, तर तो देखील वाहनांची गर्दी वाढवणारा आणि कोंडी वाढवणारा एक मार्गच ठरेल. मंडळी, रिंग रोडसारखे प्रकल्प शहर विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात, पण ते प्रवासाच्या सोयीसाठी असावेत, केवळ गाड्यांच्या वेगासाठी नाही. राजकीय इच्छाशक्ती, प्रशासनात समन्वय आणि सर्वसामान्य जनतेसाठी केंद्रित धोरणे हेच या प्रकल्पाच्या यशाचं गमक आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं मत काय आहे या प्रकल्पाबाबत? कमेंटमध्ये नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वाच्या विषयासह. तोपर्यंत जय महाराष्ट्र. पुढील व्हिडिओ पुणे मेट्रो प्रगती सबस्क्राईब करा शहर विकासाच्या अपडेटसाठी. धन्यवाद.